दिवा विभागातील सार्वजनिक रस्ते, फुटपाथ, बाजारपेठ आणि मुख्य चौकांमध्ये दिवसेंदिवस वाढणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांना रस्त्यावरून पादक्रमण करणं असह्य झालं. वाहतुकीस अडथळा, नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आणि सार्वजनिक सुव्यवस्थेचा पूर्ण बिघाड यामुळे दिव्यातील जनतेत तीव्र असंतोष पसरला. या गंभीर समस्येबाबत ठाणे महानगरपालिका दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे यांना पूर्वीच निवेदनाद्वारे माहिती देण्यात आली होती. मात्र आज तगायत कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भात माननीय उच्च न्यायालय व माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी दिलेले आदेश स्पष्टपणे सांगतात की सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमण हे बेकायदेशीर असून अशा प्रकारांवर तात्काळ कारवाई होणं आवश्यक आहे. परंतु प्रशासनाची दुर्लक्ष व अनास्थेची भूमिका ही न्यायालयाच्या आदेशाचा सरळ सरळ अवमान असून आपल्यावर असलेली कायदेशीर जबाबदारी पार पाडण्यात अयशस्वी ठरले तर त्यांच्यावर फौजदारी कारवाई होऊ शकते, असं कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी म्हटलंय. त्यामुळे नागरिकांच्या वतीने सहाय्यक आयुक्त यांना अंतिम इशारा देण्यात आलाय की सात दिवसांच्या आत कारवाई करून लेखी अहवाल द्यावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष न्यायालयात थेट दाद मागतील, असं मुंडे यांनी म्हटलंय. यावेळी निवेदन देताना कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे, दिवा महिला शहर संघटिका ज्योती पाटील, विभाग प्रमुख रवी रसाळ, योगेश निकम, संजय जाधव, नागेश पवार, उपविभाग प्रमुख संदीप राऊत, शाखा प्रमुख प्रफुल्ल पाष्टे, शाखा संघटिका सुहासिनी गुळेकर तसेच महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.